नमस्कार. शहादा शिरपूर रस्त्यावरील हिंगणी गावाजवळ भीषण अपघात. विद्यार्थ्यांच्या वाहनाला आयसरची जोरदार धडक, एक जण ठार तर 15 विद्यार्थी जखमी. हिंगणीजवळ सकाळी 6:30च्या दरम्यान भीषण अपघात, आयसर चालक वाहन सोडून फरार. शहादा शिरपूर रस्त्यावरील हिंगणी गावाजवळ सकाळी 6:30च्या सुमारास भीषण अपघात घडला. भरधाव वेगाने जाणारा आयसर क्रमांक JJ 19 Y 5125 ने विद्यार्थ्यांना शाळेत घेऊन जाणारी टाटा मॅजिक क्रमांक MH 41 V 0014 याला जोरदार धडक दिली. या अपघातात तोरखेडा येथील 20 वर्षीय प्रशांत भगवान घोरपडे याच्या जागीच दुर्दैवी मृत्यू झाला, तर 15 विद्यार्थी जखमी झाले आहेत. शहादा तालुक्यातील तोरखेडा येथील काही विद्यार्थी शिरपूरच्या RC Patel प्राथमिक शाळेत शिक्षण घेतात. नेहमीप्रमाणे आज सकाळी देखील टाटा मॅजिक वाहन विद्यार्थ्यांना घेऊन शिरपूरच्या दिशेने निघाली होती, परंतु हिंगणी गावाजवळ मागून आलेला भरधाव आयसर वाहनाने जबर धडक दिली. अपघाताची तीव्रता एवढी भीषण होती की प्रशांत घोरपडे याच्या जागीच दुर्दैवी मृत्यू झाला, तर 9 ते 15 वयोगटातील 15 विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर शिरपूर येथे उपचार सुरू असल्याचे बोलले जाते. चालक मात्र फरार आहे. जखमी विद्यार्थ्यांना तातडीने त्याच्या पालकांनी शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातानंतर आयसर चालक घटनास्थळी वाहन सोडून पळ काढला आहे. सारंगखेडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहन चालकाचा शोध सुरू आहे. स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची भावना असून या घटनेमुळे परिसरात एकच हळहळ व्यक्त होत आहे. अशा भरधाव वाहनांमुळे अनेक छोटे मोठे अपघात नेहमी होताना दिसून येतात. या घटनेमुळे शहादा शिरपूर रस्ता पुन्हा जीवघेणा रस्ता म्हणून ठरत असल्याचे बोलले जात आहे. सात प्रश्नासाठी नितीन सावडे, शहादा.